आपण मोशी येथे आहोत. मोशी येथील सामाजिक कार्यकर्ते निलेश शेठ बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी नोकरी महोत्सवाचं आयोजित करण्यात आलेलं आहे. सकाळपासूनच या ठिकाणी नोकरीच्या शोधात असलेले जे तरुण आहेत या ठिकाणी येत आहेत. सकाळपासून गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळून येते. माझ्याबरोबर ह्या तरुणी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही किती वर्ष झालं नोकरीसाठी ट्राय करत होतात आणि आज इथं आलात, निलेश शेठ बोराटे यांनी जो काही नोकरी महोत्सव या ठिकाणी आयोजित केला आहे, या ठिकाणी सहभागी झालात, जॉब लागला?
येस, लागला. ICICI बँकमध्ये.
ICICI bank.
Yes.
किती वर्ष झालं तुम्ही ट्राय करत होतात?
एक वर्ष झालं मी ट्राय करत होते जॉबला.
आज हा नोकरी महोत्सव कोणी आयोजित केला आहे कल्पना?
निलेश शेठ बोराटे साहेब.
काय वाटतं, अशा प्रकारे जो नोकरी महोत्सव आयोजित केला आहे तरुणांसाठी हा प्रेरणादायी ठरतोय, काय सांगता?
हो, तरुणांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरतो. अनेक तरुण असे आहे की ते बेरोजगार आहे, त्यांना निलेश शेठ साहेबां थ्रू जॉब भेटतो आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे.
नक्कीच आपण बघतोय वर्षानुवर्षे जे तरुणी आहे त्या ठिकाणी आपल्या जॉबसाठी, आपल्या नोकरीसाठी शोधत होते, परंतु आज मोशी येथेच निलेश शेठ बोराटे यांच्या वाढदिवसानिमित्त नोकरी महोत्सवाचं आयोजित केलं आहे. या ठिकाणी खूप साऱ्या अशा कंपन्या आहेत, या ठिकाणी IT असतील, ICICI bank असतील, अशा विविध कंपन्या या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. माझ्याबरोबर अजून एक तरुणी आहे. आप कितना दिन से आपके जॉब के लिए आप ट्राई कर रहे थे?
एक साल से. एक साल से जॉब सर्च कर रही थी पर मुझे मिला नहीं.
लग गई जॉब आज?
हाँ, आज लग गई, टैग ऑन कुरियर की तरफ से.
अच्छा, लेटर मिला आज?
नहीं, अभी तक लेटर नहीं मिला है, बाद में मिल जाएगा बोले सर ने.
लेकिन जॉब लग गई है कंफर्म?
हाँ, कंफर्म.
क्या लगता है आपको, किस तरह से नीलेश शेठ बोराटे इनका जो वाढदिवस है, वाढदिवस के माध्यम से यहाँ पे जो नौकरी महोत्सव लगा है, क्या लगता है आपको?
मतलब कि जिनको फ्रेशर्स है, इन लोगों को जॉब वगैरह नहीं मिल रहा है, उनके लिए अच्छा किया है उन्होंने, नीरज भाऊ ने.
निलेश भाऊ.
और हम लोग के लिए अच्छा हुआ कि जॉब उन्होंने जॉब फेयर लगाया इसके लिए.
नक्कीच आपण बघतोय सकाळपासूनच या नोकरी महोत्सवाला तरुणांची जी आहे ती या ठिकाणी मोठी पसंती आपल्याला पाहायला मिळून येते. आज मोशी येथे भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन केलं आहे, निलेश शेठ बोराटे यांच्या माध्यमातून केलं जातं आहे. तरुण तरुणी जे आहेत ते सकाळपासून या ठिकाणी गर्दी करत आहेत. हा तरुण आहे, तू कुठून आलास?
चलोली गावावरून.
चोरली गावावरून. आज जॉबसाठी तू कंपनीच्या दारोदारी हिंडत होतास, आज जॉब लागलाय तुला?
हा, लागलाय.
काय वाटतं, आज निलेश शेठ बोराटे यांच्या माध्यमातून वाढदिवसानिमित्त जे नोकरी महोत्सव आयोजित केला आहे, काय वाटतं, तरुणांसाठी हा प्रेरणादायी ठरतोय?
चांगला आहे, चांगला आहे, आमच्यासाठी चांगला आहे.
कुठे जॉब लागलाय?
Security guard.
Security guard. नक्कीच, म्हणजे ह्याच्यातून एवढंच निष्पन्न होतं आहे की तुमच्याकडं शिक्षण जरी नसेल, तुमच्याकडं काम करण्याची क्षमता जर असेल तर तुम्ही सिक्युरिटी गार्ड असतील, इतर कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला आज या ठिकाणी नोकरीची जी आहे ती संधी मिळते आहे. त्यामुळे निलेश शेठ बोराटे यांनी जो काही नोकरी महोत्सव जो आयोजित केला आहे त्यामध्ये मोठ्या संख्येने तरुण तरुणाई जे आहेत ते सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळून येत आहेत.
सामाजिक आणि युवा नेते श्रीयुत निलेश बोराटे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आज सर्व चांगले उपक्रम राबविण्यात आले. त्यापैकी एक आहे वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन. त्याचबरोबर सध्याच्या युगात सर्वात जास्त गरज कसली असली तर बेरोजगारीची जी समस्या आहे ती भेडसावत आहे. तर त्यानिमित्त त्यांनी राबवलेले युवक नोकरी महोत्सव हे सर्वात प्रशंसनीय आणि अभिनंदनास्पद असा उपक्रम आहे. त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि असेच त्यांचे हाताने समाजसेवा घडावी अशी.